सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
हातगाडीवरील सरबत उसाच्या रसाचा धंदा देतो स्थानिक कुटुंबांना गारवा. मे महिन्याला प्रारंभ झाला असून उष्णतेचा पारा दिवस दिवसागणिक चढत आहे. अनेक वर्षाच्या रेकॉर्ड ब्रेक पाऱ्याने चाळीस बेचाळीस अंश पारा गाठल्याने अंगाची होणारी लाही लाही व घशाचा कोरड थांबण्यासाठी बाजारात मिळणारी विविध शीतपेय बाजारपेठेत जागोजागी विकावयास उपलब्ध आहेत. मात्र उपलब्ध असलेल्या थंड पेयांची व त्यामध्ये असलेले केमिकल आणि नामांकित कंपन्या सोडून इतरही बनावट कंपन्यांचे थंड पेय बाजारात स्वस्त दरात मिळत असल्याने त्याची कुठल्याही प्रकारची पडताळणी न करता नागरिक निर्धास्तपणे थंडावा म्हणून या शीतपेयांना प्राशन करून आपल्या आरोग्यास धोका निर्माण करत आहेत. गोरगरीब सुशिक्षित तरुणांनी उभ्या केलेल्या लिंबू सरबताच्या हातगाड्या, उसाचा ताजा रस यांना पसंती देण्याचे आवाहन समाजसेविका व यशस्वी उद्योजिका शीतल तोंडलीकर यांनी केले आहे. रस्त्यावरील हातगाडीवर सरबतला तसेच गोरगरीब नागरिकांची पसंती असतेच. आरोग्यास हानिकारक नसलेले हे आयुर्वेदिक सरबत देखील एका कुटुंबाचा भार सांभाळतो. या हातगाडीवर सरबत विकणारा हा श्रीमंत होण्यासाठी धंदा करत नाही, तर कुटुंबाला दोन वेळची भाकरी मिळावी, मुलांच्या शाळेचा खर्च, आरोग्याची काळजी करीत सकाळपासून संध्याकाळपर्यंत बर्फ हातात घेत कसरत करीत आहे. लिंबू साखरेचा भाव वाढला म्हणून भलेही पाच रुपये वाढले असतील, परंतु केमिकलयुक्त थंड पेयाचा गारवा जीवितास हानिकारक आहे, याचं भान ठेवायला हवं. नकली थंड पेय अवाच्या सव्वा किमतीत मिळतात व ते एक प्रकारे आबालवृद्ध ही हे विषाचे घोट घशाखाली घालून कॅन्सर, शुगर, बीपी सारख्या घातक रोगांना आपल्याच घातक सवयीमुळे निमंत्रण करत आहे. वाढत्या उष्णतेमुळे तहान भागविण्यासाठी लिंबू साखर पाणी, उसाचा रस ऐवजी नावाजलेल्या थंड पेयाला फाजील पसंती दिली जाते. यास्तव आपण व आपल्या परिवारा किमान या उन्हाळ्यात तरी उसाचा रस, हातगाडीवरील लिंबू सरबत व्यतिरिक्त दुसरं पेय घशाखाली घालणार नाही हा निश्चय करायची कळकळीची विनंती समाजसेविका शीतल तोंडलीकर करीत असल्याचे सांगत आहे. aajcha maharashtra न्यूजसाठी राजेश भांगे, मुरबाड.